शैक्षणिक वर्ष 2022-23 मध्ये पदवी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा श्रीदत्त कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात पदवी वितरण समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हिंगोली लोकसभेचे खासदार तथा संस्थेचे सचिव नागेश पाटील आष्टीकर आणि प्राध्यापक डॉक्टर घनश्याम येळणे यांची उपस्थिती होती.
यावेळी महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, प्रमुख अतिथी आणि पदवीधर विद्यार्थी यांच्या उपस्थितीत महाविद्यालयाच्या सांस्कृतिक सभागृहात पदवी वितरण समारंभ संपन्न झाला. महाविद्यालयातील 150 विद्यार्थी विद्यार्थिनींना खासदार नागेश पाटील आष्टीकर आणि मान्यवरांच्या हस्ते पदवी प्रमाणपत्राचं वितरण करण्यात आलं. श्री दत्त कला वाणिज्य माध्यमिक विद्यालय येथे स्वामी रामानंद marathwada विद्यापीठ ध्वजाचे संचालन करीत कॉलेज परिसरात विद्यार्थ्यांची रॅली काढून सोहळ्याची सुरुवात करण्यात आली. स्वामी रामानंद तीर्थ आणि माजी आमदार कैलासवासी बापूराव पाटील आष्टीकर यांच्या प्रतिमेची मान्यवरांच्या हस्ते पूजन करून आणि दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमास प्राध्यापक डॉक्टर घनश्याम येळणे, कृष्णा पाटील आष्टीकर, प्राचार्य डॉक्टर BM Narwade, ज्येष्ठ प्राध्यापक doctor Sanjay Patil, doctor Rameshwar More, NSS प्रमुख डॉक्टर शिंदे, KG Wankhede, कार्यालय प्रमुख पंजाबराव कदम यांची प्रमुख उपस्थिती होती. या महाविद्यालयातून शिक्षण घेऊन अनेक विद्यार्थी स्पर्धा परीक्षा देऊन विविध पदांवर गेले. काही विद्यार्थी उद्योग व्यवसायामध्ये स्थिर झाले. आता काळ बदलला आहे. सर्व विद्यार्थ्यांनी काळाची गरज ओळखून सुसंगत असे कौशल्य आत्मसात करून शिक्षण घ्यावे आणि व्यावहारिक ज्ञान तसेच उद्योग व्यवसायाच्या संदर्भात माहिती घ्यावी. नोकऱ्यांचं प्रमाण कमी होतंय, त्यामुळे स्वतंत्र व्यवसाय करण्याकडे लक्ष द्यावे, असा संदेश कार्यक्रमाचे अध्यक्ष खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी दिला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर रामेश्वर मोरे यांनी केले. सूत्रसंचालन डॉक्टर ज्ञानेश्वर कदम यांनी तर आभार प्रदर्शन डॉक्टर SP Dhole यांनी व्यक्त केले. राष्ट्रगीत आणि ध्वज संचलनाने पदवी वितरण समारंभाचा समारोप करण्यात आला. Balasaheb Khanjode, MCN news, Hadgaon.